दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार आकृतीबंध मंजूर करावा या मागणीसाठी महसूल कर्मचाऱ्यांचा संप सुरू असून मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार घेणार नसल्याचा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. राज्य सरकारने या मागण्यांवर विचार केला नाही तर बेमुदत कालावधीसाठी संप सुरू राहील असं महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष परेश खोसरे यांनी सांगितलंय. पाहुयात.
नमस्कार, मी परेश खोसरे, जिल्हाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना, छत्रपती संभाजीनगर. आज आमच्या संपाचा तिसरा दिवस आहे. 15 तारखेपासून आम्ही बेमुदत संपाला सुरुवात केलेली आहे. आज आहे गुरुवार. गुरुवारचा हा आमचा तिसरा दिवस आहे संपाचा. संप करण्याचं मागचं आमचं कारण तुम्हाला मी आज सांगू शकतो की 2000 महसूल कर्मचारी संघटनेचा 2006 साली आकृतीबंध मंजूर झाला होता. आमची ही प्रमुख मागणी आहे की आमचा आकृतीबंध तात्काळ मंजूर करावा. नियमानुसार 2006च्या नंतर 2016ला आकृतीबंध मंजूर होणं गरजेचं होतं. प्रशासनाने काय केलं, तेव्हाही आकृतीबंध मंजूर केला नाही. तेव्हा एक दांगट समितीमधून दांगट साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. त्या समितीनं अहवाल सादर केला 2017ला. 2017ला त्यांनी आकृतीबंध मंजूर करणं अपेक्षित होतं, पण 2017ला पण त्यांनी आकृतीबंध मंजूर नाही केला. आम्ही या अनुषंगाने 2017पासून सतत पाठपुरावा करतो आहे. आज 2024 आहे, म्हणजे आज रोजी जे आमचे महसूलचे कर्मचारी पूर्ण राज्यात जे काम करत आहेत ते 2006च्या आकृतीबंधानुसार काम करत आहेत, जे की आज रोजी 2016चा आकृतीबंध मंजूर होणं अपेक्षित होतं, तो अजूनही मंजूर झाला नाही. त्याच्यामुळं अतिरिक्त कामाचा बोजा आहे माझ्या महसूल कर्मचाऱ्यांवर पडलेला आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याकडे 2-2 3-3 सेक्शनचा चार्ज आहे. एकीकडं समवयस्क असलेले आमचे तलाठी बांधव, त्यांच्या तुम्ही भरती केल्या, त्यांचा आकृतीबंध मंजूर केला आणि एक त्याच महसुलाचा दुसरा कणा असलेला महसूल प्रशासनातील कर्मचाऱ्यांची तुम्ही आज रोजी आकृतीबंध मंजूर केलेला नाही आहे. हा दुजाभाव का, हाच प्रश्न आता आम्हाला प्रशासनाला विचारायचा आहे. आज रोजी 35% जागा या प्रत्येक जिल्ह्यात रिकाम्या आहेत. शेवटी त्याचा कामाचा बोज आमच्या कर्मचाऱ्यावरच पडतो. आमची हीच प्रमुखाची मागणी आहे. तसेच आणखीन आमच्या भरपूर मागण्या आहेत, परंतु आम्ही प्रशासनाला 3 दिवस झाले की प्रशासनाला आम्ही याच्यापूर्वी 10 तारखेला आम्ही काळ्या फिती लावून काम केलं होतं. त्याच्यानंतर 11 तारखेला आम्ही मध्य सुट्टीत निदर्शनं केले होते. 12 तारखेला आम्ही एक लेखी बंद केलं होतं आणि 15 तारखेपासून आम्ही अल्टिमेटम दिलं होतं की ह्या तरीही तुम्ही आम्हाला बोलवलं नाही किंवा मागण्या मान्य झाल्या नाही, आम्ही बेमुदत संपावर गेलो. बेमुदत संपावर गेल्यामुळं भरपूर लोकांचा गैरसोय होती आहे, त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु तुम्ही आमची पण प्रॉब्लेम समजून घ्या. आम्ही मुद्दामून काही संपावर गेलो नाही आहे. आज माझ्या प्रत्येक कर्मचाऱ्याकडे 3-3 4-4 सेक्शनचा चार्ज आहे, त्याच्यामुळे या गोष्टी घडत आहेत आणि हा अख्ख्या महाराष्ट्रभर या गोष्टी होत आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये महसूल कर्मचारी संघटनेला असताना महसूल याच्यामध्ये हे कर.